नमो सद्गुरु धावबा मोतीरामा, तुम्हा प्रार्थितो तीर्थनी रामनामा. थोडी धावुनी बुद्धी द्या कीर्तनिया, म्हणून नमे मी तुमच्या लीन पाया. तुमचाची आसरा मला कीर्तनिया, तुम्हा विन बानू कुणा मोतीराया. उभे पाठीसे तुम्हीच शिष्य अभिमानी, तुमच्याची कृपे बोलतो सत्यमानी. प्रभू ध्यास लावे मला रामनामी, पदे लीन मोती तुम्हा मी नमे मी. म्हणून धरी मी तुमच्या पादुकाला, नसे आसरा अन्य या सेवकाला. जयांचे केले स्मरण होय सखळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. सेवा सद्गुरु मोतीराम महाराजांची, सेवा श्री गुरु मोत्या महाराजांची, सेवा काकांची, महान महात्म्यांची सेवा. तुका म्हणे मज घडू त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. सेवेसाठी निवडून दिलेला अभंग महान वैष्णव भक्त देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आहे. अभंगावर चिंतन करण्यापूर्वी थोडासा अल्पसा परिहार, तो म्हणजे असा, दरवर्षीप्रमाणे जवळजवळ 64 वर्षे अगोदरचा असणारा हा सद्गुरु मोतीराम महाराजांनी घालून दिलेला नेम, मौजे माहेर, गावाचं नावही माहेर आहे आणि खरंच माहेर आहे बरं का. विठाला, विठाला. जवळजवळ 15 वर्ष झाले या नियमाला येतो मी आणि तेव्हापासून हीच महाराज गावकऱ्यांची निष्ठा आहे. निष्ठेमध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता नाही. कितीही वातावरण असणारं प्रतिकूल असलं तरी त्या प्रतिकूल वातावरणाला अनुकूल करण्याचं सामर्थ्य या माहेरवाशींचं आहे. विठाला, विठाला.
अशी निष्ठा ही काय एवढी निष्ठा आहे? तर हा नेम महाराजांनी घालून दिलेला आहे. ही महाराजांची आज्ञा आहे. संती सांगितली ते केले जतन, नाही त्यांची आज्ञा केली उल्लंघन. मत मतांतरा नाही दिला मान. अनेक मत मतांतर झाले असतील, पण त्या कुठल्याच गोष्टीला किंमत न देता आतापर्यंत नियम या माहेरकरांनी चालू ठेवला. विठाला विठाला. करावं तेवढं कौतुक कमी आहे. सेवेसाठी जो निवडून दिलेला अभंग आहे तो संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आहे. दोन चार गोष्टी या अभंगामध्ये सांगितलेल्या आहेत. प्रथमतः असणार महाराज त्या ठिकाणी संत महात्मे जागविती, शिकविती आणि सांभाळिती. विठाला विठाला. संत महात्म्यांचे उपकार असणारे समाजावर किती आहेत तर त्या वाणीनं महाराज म्हणतात सांगता येत नाही. काय वाणू आता नपुरी ही वाणी, मस्तक चरणी ठेवी तसे. कितीही जरी वर्णन करण्याचा प्रयत्न केला तरी संत महात्म्यांच्या उपकाराचं वर्णन करता येत नाही, एवढे उपकार आहेत. नोहे नव्हे, तुकोबाराय म्हणतात प्रमाण झालं असणार जे उपकार आईनं आपल्यावर केले नाही, जे उपकार बापानं आपल्यावर केले नाही, ते उपकार असणार साधू संतांना केले. महाराज केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माय. माई बापाचे उपकार नाहीत का आपल्यावर? आईचेही उपकार आपल्यावर आहेत आणि वडिलांचे सुद्धा उपकार आपल्यावर आहेत, पण संतांच्या उपकारासमोर ते कमी पडतात. विठाला विठाला.
आई वडिलांचेही आपल्यावर उपकार आहे. निस्वार्थपणे असणाऱ्या आईनं आपल्यावर उपकार केले महाराज. कुठलाच अंतकरणामध्ये आईनं आपल्याविषयी लाभ धरला नाही. त्या आईनं आपल्याला उपकार केले महाराज. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. प्रीती करीती या नवल नाही, आपल्याला या जग दाखवण्यासाठी, आपल्याला जन्माला येण्यासाठी त्या आईनं आपल्याला 9 महिने 9 दिवस उदरामध्ये दगड वागिल्यासारखं वागिलं महाराज.
पोटी भार.
आपल्या उदरामध्ये ते आईनं दगड वागिल्यासारखं वागिलं महाराज, दगड वागिल्यासारखं 9 महिने 9 दिवस पोटी भार वाहे. आणि त्या लेकरासाठी सर्व गोष्टी असणाऱ्या सहन केल्या त्या आईनं. काय काय सहन केल्या. ज्यावेळेस त्या आईच्या उदरामध्ये बाळ असतं, त्या आईनं आपल्या तोंडाची चव पाहितली नाही. का? माझ्या उदरातल्या बाळाला त्रास होईल म्हणून तिनं कधी तिखट खाल्लं नाही, कधी त्या आईनं खरट खाल्लं नाही, आळणी खाल्लं महाराज. का? पोटातल्या बाळाला येता होईल. एवढं सहन त्या आईनं केलं आणि त्या आईमुळं आपल्याला जग पाहायला मिळालं. एवढे उपकार त्या आईचे आहेत महाराज. लेकुराचे.
मातेची अवस्था काय जाणे बाळ.
तिशी तो सकळ चिंता त्याची. तिशी तो सकळ चिंता त्याची.
वा, त्या आईला असणार महाराज सर्व चिंता त्या लेकराची असते. इतकं जीवाचं पण असणार त्या आईनं आपल्याला सांभाळलं. एवढे उपकार ते आईचे आहेत. एवढे जरी उपकार त्या आईचे असले तरी ते संतांच्या उपकारासमोर कमी आहेत. विठाला विठाला. दुसरे उपकार असणारे पित्याचे म्हणजे बापाचे आहेत. किती बापाचे उपकार आहेत महाराज. आपलं पालन पोषण करण्यासाठी, आपल्यामध्ये प्रगती होण्यासाठी महाराज आपल्या शरीर वाळवलं त्या वडिलांना शरीर. का तर माझ्या लेकराचं हित झालं पाहिजे, माझ्या लेकराचं चांगलं झालं पाहिजे. बाप करी जोडी,
बाप करी जोडी.
आपली काह्या असणार त्या बापानं वाळवली. का वाळवली? महाराज, आपल्या लेकराचं चांगलं झालं पाहिजे. बाप करी जोडी लेकुराची उडी आपुली कुरवंडी वाळूनिया. एवढ्यावर नाही थांबला महाराज बाप. ते शेवटी असणार मोठं झाल्यावर त्या लेकराला आपलं सर्वस्व त्या बापानं अर्पण करून टाकलं. एकाएकी केला मिरासीचा धनी. लहानपणी खांद्यावर वागवलं, कडेवर वागवलं आणि मोठं झाल्यावर मालक केलं महाराज. विठाला विठाला. हो, एवढं जरी मायबापानं केलं असलं तर शेवटी असणार महाराज या देहाचं पालन पोषण केलं मायबापानं, जीवाचं नाही केलं.
जन्म मरण जाय संत संग, जन्म मरण जाय संत संग.
माय बाप पिंड पाळीला माया. आई वडिलांना पिंडाचं पालन केलं, जीवाचं नाही पालन केलं महाराज. जीवाचा सांभाळ जर केला असेल तर संतांना केला असणार. जन्म मरण जाया संत संग, जन्म मरणातून वेगळं करण्याचं काम असणार. मायबापानं जन्माला घातलं आणि साधू संतांना जन्मन आणि मरण चुकवलं. विठाला विठाला. आणि ते जन्म मरण कोणाचं चुकिलं? कोणीही त्यांच्याकडे जावं, कोणीही जावं आणि कुठल्याही भावनेनं जावं.
भगती अभावे शरण जाता भेटी, भगती अभावे शरण जाता भेटी.
कुठल्याही भावनेनं जाऊ द्या, कुठल्याही जाऊ द्या, फलती या भावे शरण जाता भेटी, पाडितसे तुटी जन्मव्याधी. नव्हे नव्हे, द्वेष करण्याच्या भावनेनं सुद्धा जाऊ द्या की हो. साधू संतांचा द्वेष जरी केला तरी त्याला जन्मातून आणि मरणातून वेगळं करतात. मला सांगा, वाल्या कुठल्या भावनेनं गेलता हो? मारण्याच्या उद्देशानं गेला तरी वाल्मिक किंकर वंदे केला का? वैभव महाराज त्या ठिकाणी साधू संतांचा आहे. हे उपकार असणारे साधू संतांचे आहेत. म्हणून आई वडिलांचे उपकार तिथं कमी पडतात आणि त्यांच्या उपकाराला नव्हे नव्हे सीमाच नाही महाराज म्हणतात. म्हणून त्यांचे उपकार काय सांगावं?
काय सांगू मी संतांचे उपकार, काय सांगू मी
न सांगता येणारे उपकार असणारे साधू संतांचे काय सांगू मी? हो, गाथेमध्ये आता शब्द आहे बरं का, पण मोठ्या महाराजांना आता म्हणलं की म्हणजे आता नाही का, उद्या सांगतो का म्हणायचे. काय सांगू आता म्हणलं की मोठ्या महाराजांना म्हणायचं आता नाही काय, उद्या सांगतो का? काय सांगू मी या संतांचे उपकार, काय उपकार आहेत? मज निरंतर जागविती.
जाग करतात महाराज त्या ठिकाणी. आणि त्यांच्या उपकारातून कितीही उत्तीर्णता होण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या उपकारातून उत्तीर्णता होता येत नाही महाराज. काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई. अहो, बाकीच्या गोष्टी दिल्यानंतर त्यांच्या उपकारातून उत्तीर्णता होता येणार नाही, पण हा जीव जरी त्यांच्या चरणावर ठेवला तरी त्यांच्या उपकारातून उत्तीर्णता होता येत नाही. मला सांगा, आई वडिलांचे उपकार त्यांच्या उपकारासमोर कमी पडत असतात, बाकीच्या उपकाराचं काय घेऊन बसला? आई वडिलांच्या उपकार एवढे मोठे उपकार दुसरे कोणाचे आहेत? ते सुद्धा उपकार असणारे कमी पडतात का? काही आई वडील महाराज त्या ठिकाणी त्या उपकाराला अपवाद ठरले. महाराजांनी गाथ्यामध्ये दोन आई वडिलांचा उल्लेख केलेला आहे महाराज. एक सरपीन आणि दुसरा बोका. माय बाप दोन्ही सरपीन का बोका, आणि त्या सवे सुखा न पविजे बाळ. म्हणून महाराज आई वडिलांच्या उपकारापेक्षा महाराज त्या ठिकाणी मोठे उपकार जर असतील तर साधू संतांचे. म्हणून काय सांगू मी या संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, ठेवी तुहा पायी जीव थोडा ढोबार. सहज बोलण्यातून त्यांचे उपकार होतात. सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलण्यातून त्याचा काय होतो? उपदेश होतो महाराज त्या ठिकाणी. सहज बोलणे हित उपदेश. आणि एखाद्याला सहज बोलून जरी कळत नसेल तर मग करोनी सायास शिकविती, त्याच्यासाठी सायास करतात. बघा, खूप काही गोड चिंतन करता येते महाराज. पण आता काय, मला झालेले ही टकटक दिसायत बरं का कीर्तनकार महाराज, झालेली टकटक दिसायलेत आणि जे शिल्लक राहिले तेही टकटक दिसायलेत. विठ्ठला, विठ्ठला. याला सहजरित्या कळलं नाही, त्याला करोनी सायास शिकविते, म्हणून काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, ठेवी तुहा पायी जीव थोडा. म्हणून महाराज त्या ठिकाणी आता शेवटचा टप्पा सांभाळीती. कसं सांभाळतात परमान म्हणू नका आता बरं का, कसं सांभाळतात तर तुकोबारायांनी गाईचा दृष्टांत दिला. गाईचा का दृष्टांत दिला? बाकीच्या प्राण्याचा दृष्टांत का दिला नाही? एक असा प्राणी आहे, दृष्टांत सांगतो, सेवेला विराम देतो थोडक्यामध्ये. एक असा प्राणी आहे कांगारू नावाचा. ते इतकं जीवाजतन आपल्या लेकराला सांभाळतं, इतकं जीवाजतन सांभाळतं. त्याला एक पिशवी असते इथं पोटाला, त्या पिशवीमध्ये ते ठेवतं. कुठलीच त्या लेकराला महाराज त्या ठिकाणी येता होऊ देत नाही.
दुसरा प्राणी एक आहे वानेर, पण वानेर ते लेकराच्या स्वाधीन असतं महाराज त्या ठिकाणी, तुला कसं धरायचंय कसं नाही, बरं का. पण हे आपल्या पिशवीमध्ये ठेवतं. पण त्याचीही परीक्षा घेतली. मोठाच्या मोठा हौद महाराज, त्या हौदामध्ये त्या कांगारूला सोडलं आणि मधामध्ये पाणी सोडलं. त्या पिशवीमध्ये पाणी जायला लागलं. त्या पिशवीतलं पिलू काढलं त्या कांगारूनं, आपल्या खांद्यावर घेतलं. महाराज, पाणी पुन्हा तोंडामध्ये जायला लागलं त्याच्या, आणि तेच पिलू उचललं त्यानं, आपल्या डोक्यावर घेतलं. महाराज, नाकात बी तोंडात बी जायला लागलं पाणी. ज्यावेळेस नाकात बी तोंडात बी पाणी जायला लागलं, त्याच्या जीवावर वाटलं आता आपल्या जीवावर बेतलंय. त्यावेळेस ते डोक्यावर घेतलेलं पिलू काय केलं त्यानं, आपल्या पायाखाली घेतलं आणि लेकरावर, त्या पिल्लावर उभा टाकून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. का तिथं गाईपाशी कांगारू नावाचा सुद्धा प्राणी असणारा, इतका जीवाचा तर लेकराला सांभाळणारा कमी पडला. म्हणून तुका म्हणे वत्स धेनू एक चित्ती आणि तैसे मज येते सांभाळी. जशी गाय असणार आपल्या लेकराचा सांभाळ करते, तसं संत मायबाप असणार महाराज या जीवाचा सांभाळ करतात. ज्ञानेश्वर माऊली.